शहादा येथील P M Shri municipal new English school व कनिष्ठ महाविद्यालय येथे सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर योगेश सावळे, गट शिक्षण अधिकारी सुनील तावडे, गट विस्तार अधिकारी प्रदीप खर्डे, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन अक्रम सर, मुख्याध्यापक विशांत हायस्कूल राजेंद्र वसावे, प्राचार्य म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय एस पी वळवी, पर्यवेक्षक B L Rawtale, R B Chavan, V D Deshpande, सेवानिवृत्त शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात येऊन विद्यार्थ्यांमार्फत स्वागत गीत सादर करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शॉल आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गुणवत्ता विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व बुके देऊन त्यांना गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर विविध कलागुण सादर करीत प्रेक्षकांची मने जिंकलीत. कार्यक्रमात नृत्य, नाटिका, वेशभूषा, वक्तृत्व आदी कला सादर करण्यात आलेत. या कार्यक्रमासाठी सर्व पालक, माता भगिनी, युवा वर्ग व विद्यार्थी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. शाळेकडून विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमात शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य श्री राजेंद्र वसावे सर यांनी केले व सूत्रसंचलन श्री विठ्ठल मराठे सर आणि श्रीमती सुजाता पाटील मॅडम यांनी केले. शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते. शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. Prashna Chinha News network, शहादा.